त्यांच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि सर्वांनी कमेंटमध्ये लिहा. जर आमचे गाणे येतात प्रशांत भोईरचे आवडले असेल तर आमचे पण आम्हाला पण कमेंट करा, यालाच नका करू. प्रशांत भोईर बाय.
जो है कहीं जो है अनसुनी वो बात क्या है बता. Subscribe, like, share.
हाय मित्रांनो, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आज आहे गणपतीचा तिसरा दिवस. तर मी, प्रशांत आणि आम्ही सर्व मित्रमंडळी चाललो आहे सन्नी संते, तर त्याच्या घरी चाललो दर्शनाला. पूर्ण व्हिडिओ बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. प्रशांत आता बाहेर आलाय, आम्ही आपण जाऊ.
सो मित्रांनो, आता नाश्ता खातोय, जेवलो तर नाही आम्ही. आता डायरेक्ट तिकडे गेल्यानंतर जेवू. घेतो ना भाई.
अरे राम.
नाही बरोबर,
कोणता आपलं?
ते टाक.
काय घेशील तिकडे तो कसा या चालत आपला बाहेर टाकलाय ना. आका बोरीला एक भेटा.
माहिती
बसलाय पड्यावर. गाणी हिट झाला तो भाई. ते होते बघ.
लागले ट्रॉफिक.
अर्ध पुढे आलेला पोचलो आम्ही, आम्हाला लेट झालेला आहे. गणपती आता निघून बाहेर आलेला आहे, तरी पण आपण जाऊ.
बीच का
लाईट केली आता, लाईट
सन्नीदानी नवीन घर बांधले.
आता लाईट
लाईट
कालू जेवायला आता बघतो होता कालू तेव्हा पोराला टेकले इथं झोपले वाले. बाबू चला.
त्याला वाचायला लागेल.
वन साइड वाजवलं नाही.
चल जायला एवढा तरी घर झाला तरी.
तर मित्रांनो आता जेवलोय ना, आता पुढे जाऊन कुठेतरी गाडी लावतो आणि मग नाचतो. जरा लेट झाला आम्हाला, ट्रॅफिक मध्ये होतो आम्ही. तर चला आता सनी.
मित्रांनो, बाप्पा चालले पुढे, आम्ही बसलोय गाडीमध्ये. जामच नाचलो.
आणि चालेल मला घरात क्रिस्पी फोन होता वीस क्रिस्पी करत्या.
थोडा इकडे घे, थोडा इकडे घे याला.
राजाला येऊन दे, राजाला तुझा.
विके विके मोठा गणपती तुम्ही घ्या गणपत्यानं
देवाचा तोंड फिरवून घ्या ना पाहिजे.
आरामसे. उतरा लवकर. अजून एकदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
हा नेला जैनी नेला.
ये देखो रैटरस सांप है यहाँ पे आज बहुत तेजी से पार तेजी से हाँ हाँ आने का कुछ तो होश मिलेगा. तो गणपती जय जय.
आबा येत नाही तिथून.
हाय फ्रेंड्स, आज खूप मजा आली आणि प्रशांत भोईर आणि प्रीतम भोईर आणि काल आज माझे गणपती विसर्जन आलेले, खूप धमाल केली यांनी, फुल डान्स केला. आम्ही बघू शकता आम्ही आज प्रीतम मलाही लिंक पाठव आणि लिंक मजा आली ना तुला? तुला कसं वाटलं गणपतीला येऊन?
मस्त मस्त मस्त.
तुम्ही जेवण केला आणि पुढच्या वर्षी न चुकता जेवायला असेच लेट या.
<laughs>
विसर्जनला गणपती निघाले आणि हे पोहोचले घरी.
ओके ओके, चालेल, चला, thank you.
आणि आमच्या आमच्या सोबत आहे आम्ही हा आणि पूर्ण आता प्रशांतच्या घरचा काम यूज करणार.
<laughs>
सर्वांनी प्रीतमचा.
लाईक प्रीतमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि सर्वांनी कमेंटमध्ये लिहा. जर आमचे गाणे येतात प्रशांत भोईरचे आवडले असेल तर आमचे पण आम्हाला पण कमेंट करा, यालाच नका करा. प्रशांत भोईर बाय. मगाचा फुटेज नाही घेतला पैसे.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच एंड करतोय. प्रशांत काय बोलशील?
और वो नदी है खुल के बताए जो है अनसुनी, जो है अनकही, वो बात क्या है बता मितवा, कहे धड़कने तुझसे क्या मितवा, ये खुद से तो ना तो चुका।
क्या बात आहे.
वाह मेरे मन ये बता दे तू, जो है अनकही, जो है अनसुनी, वो बात क्या है बता।
बोल द्या ना.
Subscribe, like, share, thank you.
तर चला मित्रांनो, पुन्हा व्हिडिओ नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या आयडी आपल्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच आपले पाच हजार सबस्क्राईब पुढे होतील. बाय.